राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार की अजित डोवल यांची जर समजा चौकशी केली तर बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतील अजित डोवल यांच्या मुलाचं कंपनी आहे आणि त्या कंपनीमधले दोन पार्टनर त्यातला एक अरब आहे आणि दुसरा पार्टनर हा पाकिस्तानी आहे इतर पक्षाच्या कोणाचा जर समजा पाकिस्तानी पार्टनर असता तर भाजपाने काय थैथ केला असता हा देशद्रोही राष्ट्रद्रोही यांची सत्तावीस डिसेंबरला थायलंडमध्ये एक गुप्त बैठक झाली कशासाठी झाली का झाली देशातली चाळीस चाळीस कुटुंब एका वेळेला एका क्षणाला उद्ध्वस्त होतात काही कारण नसताना फोकटच्या फाकट फक्त आमची फक्त लोक मरतायत ते म्हणे का का, ते काय अजित डोवल राज ठाकरेची म्हणे लायकी आहे का अजित डोवल हा माहिती तरी एका माणूस मला नक्की आहे आणि प्रश्न असा आहे मी काय म्हटलं की अजित डोवल यांची जर समजा चौकशी केली तर बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतील बरोबर आहे मी हे तुम्हाला का सांगतोय तुम्हाला काही जणांनी जर समजा भणभणून सोडलं असेल तर तुमच्याकडे उत्तर असायला पाहिजेत हे अजित डोवल कोण आहेत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बरोबर या डोवालांची मुलं काय करतात हे माझं मत नाही हे कॅराबॅन नावाचं जे काही एक, एक वेब पोर्टल आहे प्रतिष्ठित वेब पोर्ट पोर्टल आहे ज्या वेब पोर्टलवरती त्या अजित डोवाल यांच्या मुलाने एक हजार कोटीचा दावा केला आहे आता स्वतःची लायकी एक हजार कोटीची हे तिने ठरवली कशी मला माहीत नाही पण त्याच्यात त्यांनी काय दिलंय तर या अजित डोवल ज्यांच्याबद्दल मध्यंतरी सगळ्यांना जो पुळका आला होता ना या अजित डोवल यांच्या मुलाचं कंपनी आहे आणि त्या कंपनीमधले दोन पार्टनर त्यातला एक अरब आहे आणि दुसरा पार्टनर हा पाकिस्तानी आहे रे जरा ते त्यांची कंपनी या कंपनीचे त्यांचे या कंपनीचे दोन तीन पार्टनर त्यांचे दुसऱ्या ऐकायचे ते बंद त्यात त्यांनी आता त्यांच्या मुलाचा ते, मुला पाकिस्तानी पार्टनर चालतो इतर पक्षाच्या कोणाचा जर समजा पाकिस्तानी पार्टनर असता तर भाजपाने काय थैथ केला असता देशद्रोही राष्ट्रद्रोही यांच्या सगळ्या गोष्टी चालतात आणि माझं एवढंच फक्त बंड आहे हे आता बघा ना ते पुलवामा झालं पुलवामानंतर तो एअरस्ट्राईक झाला स्ट्राईक नंतर आता सगळं परत सगळं थंड राष्ट्रप की राष्ट्रभक्ती जी होती ती आता कपाटात बंद करून ठेवली आहेत सगळे आपल्या रोजच्या व्यवहाराला लागले पुन्हा कुठेतरी ढम झालं की परत कपाटा उघडायचं राष्ट्रभक्ती बाहेर काढायची यांची सत्तावीस डिसेंबरला थायलंड मध्ये एक गुप्त बैठक झाली कशासाठी झाली का झाली आणि त्या मग त्यांच्या असं लक्षात आलं की हे इस्लामाबाद बदल किंवा त्या तिकडनं पाकिस्तानातनं ही बातमी बाहेर पडणार त्याच्याऐवजी आपण बातमी बाहेर काढू मग सत्तावीस डिसेंबरला पाकिस्तानचे राष्ट्रीय काय सुरक्षा सल्लागार आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे दोघे बँकॉकमध्ये काय बोलले आम्ही प्रश्न नाही विचारायचं बोलणी फिसकटली का बोलणी यशस्वी झाली मला असं वाटतं ह्या हे प्रश्न देशातल्या प्रत्येक नागरिकांनी यांना विचारले पाहिजेत आमचे जवान मेलेत या देशातली चाळीस चाळीस कुटुंब एका वेळेला एका क्षणाला उद्ध्वस्त होतात आमचे सी आर पी एफ चे सगळे जवान मारले जातात त्यांची पत्नी त्यांची त्यांची मुलं ही टाहो फोडत असतात आणि आम्ही आम्ही प्रश्न नाही विचारायचे आम्ही शंकाही व्यक्त नाही करायची आमच्या देशाचे जवान मारले जात आहेत हाकनाक मारले जात आहेत युद्धामध्ये जर समजा अशी गोष्ट झाली तर त्यांच्या घरच्यांनाही गर्व वाटेल अभिमान वाटेल पण काही कारण नसताना फोकटच्या फाकट फक्त आमची फक्त लोक मरतायत आधी सांगून देखील जर समजा त्या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असेल तर ही जबाबदारी कोणाची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हा नेमका करतो काय जगामध्ये कुठचीही कुठचाही देश हा त्याचा युद्ध जिंकतो किंवा हरतो तर एकाच गोष्टींमुळे एकच गोष्ट असते ज्याच्यामुळे तो जिंकू शकतो किंवा तो हरू शकतो आणि ती एक गोष्ट म्हणजे इन्फॉर्मेशन माहिती समजा तुम्ही माहिती चुकीची पुरवलीत त्यांना तर ते चुकीच्या ठिकाणी जाणार आहे जर माहिती योग्य ठिकाणी योग्य पुरवलीत त्यांना तर ती योग्यच गोष्ट होणार आहे